शहरातील अंबड चौफुली चौकात धनगर समाजाचा रास्ता रोको. दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषण स्थळाजवळ रास्ता रोको. जालन्यात धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषण स्थळाजवळील अंबड चौफुली चौकात धनगर आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. हे आंदोलन करत धनगर आंदोलकांनी अंबड शहराकडे जाणारी वाहतूक रोखून धरली आहे. तसेच धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली.
नाही, त्यांना बघायला शासनाकडून काही प्रतिसाद मिळत नाही, तू काय सांगशील?
काही ना काही निर्णय घेतला पाहिजे सरकारनी. मागील 15 दिवसापासून दीपक भाऊ बोऱ्हाडे बसलेले आहेत उपोषणासाठी, तर त्यांनी सरकारने काही ना काही लवकरात लवकर हे केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे, हेच आमचं मनापासून मागणी आहे.
आता काय केलं इथं तुम्ही आता?
आता आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे. चौका जाम झाला आहे पूर्ण, त्याच्यासाठी लोक. माझं नाव ऐश्वर्या बाबासाहेब इंदुरे, मी जालन्यातच राहते.
काय नाही.
या सरकारने गेले 15 दिवस झाले आमचे संघर्ष होते दीपक भाऊ बोऱ्हाडे उपोषणाला बसलेले, परंतु या निर्दयी सरकारने या उपोषणाची दखल नाही घेतल्यामुळे आम्ही या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
उजले ॲम्ब्युलन्स.
जर सरकारने लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर यापेक्षा रौद्र रूप बघायला मिळेल. अख्ख्या महाराष्ट्रात धनगर समाज तांडव करेल एवढं मी सांगतो. फडणवीस सरकारने लवकरात लवकर दीपक भाऊची मागणी जी ती मान्य करावी व ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, उपोषण सोडावं, नसता पूर्ण महाराष्ट्रात तांडव झाल्याशिवाय दिसणार नाही.
जिल्हाभरात ठिकठिकाणी रास्ता रोको झालाय आज.
आज जिल्हा परिषद भरात घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, भोकरदन असेल, Jalna जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्राला चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे.
इथं
Jalna ठिकाणी आम्ही अंबड चौफुली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 1-1.5-1.5 किलोमीटर या ठिकाणी रांगा लागलेल्या आहे. महाराष्ट्र रास्ता रोको चालू आहे. पूर्ण समाज आज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, रस्ता पूर्ण महाराष्ट्रात तांडव होईल.
नाव काय?
माझं नाव शहादेव इंगळे, मी घनसावंगी तालुक्यात आलेलो आहे.
ओके.